नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार वाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक हापूस आंब्याची बाग. मित्रांनो, सुंदर अशी आजची आंब्याची बाग आहे. क्षेत्रफळ आहे तीन एकर पाच गुंठ्याचं, अर्थात एकशे पंचवीस गुंठ्याचं. मित्रांनो, इथे समोर बघू शकाल छानपैकी लांबपर्यंत पसरलेली आजची आंब्याची बाग. आता या ठिकाणी पाहायला गेलात तर कोकणामध्ये आल्यावर जो फील यायला पाहिजे असतो त्याच प्रकारचा सुंदर अनुभव या जागेमध्ये तुम्हाला मिळणार आहे. जागेमध्ये जाण्यासाठी देखील दोन बाजूंना नारळी पपईची झाडं आहेत आणि यांच्यामधून सरळ रस्ता आपल्या जागेपर्यंत, आपल्या बागेपर्यंत आलेला आहे. या ठिकाणी पाहायला गेलात तर सुंदर अशी हापूस आंब्याची कलमं आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला नारळ, फणस, कोकम इत्यादी झाडं देखील या जागेमध्येही मिळून जात आहेत. आत्ताच्या वेळेला ह्या वर्षीचा आंबा तुम्ही बघू शकाल. साधारणपणे साडेचारशे पेटी आंबा ह्या वर्षी जागा मालक घेत आहेत आणि त्याच प्रकारचा आपण आंबा दरवर्षी या बागेतून नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, ही जागा तुम्हाला आवडली असेलच, पण आता पहिल्यांदा गावाचं नाव देखील समजून घेऊया. गावाचं नाव आहे कोणसर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, या आजच्या हापूस आंब्याच्या बागेमध्ये प्लांटेशन म्हणाल तर साधारणपणे अठ्ठ्याहत्तर मोठाली वीस वर्षांहून जुनी उत्पन्न देणारी हापूस आंब्याची झाडं आहेत. त्या व्यतिरिक्त पस्तीस नारळाची झाडे आहेत. आवळ्याचं एक साधारणपणे झाड आहे, काजूची साधारणपणे पाच ते सहा झाडं आहेत आणि जांभळाचं एक झाड. अशा प्रकारचं प्लांटेशन तुम्हाला मिळून जात आहे. शंभर टक्के माती स्वरूपाचा आजचा प्लॉट आहे आणि संपूर्ण बागेला जागा मालकांनी दगडी कंपाऊंड हे करून घेतलं आहे. जागेमध्ये एक पंपशेड आहे, शेतघर आहे आणि मित्रांनो, पाण्यासाठी म्हणाल तर मोठाली विहीर आहे, ज्यातून वर्षाखेरीज तुम्हाला बारा महिने पुरेल अशा प्रकारचं पाणी हे मिळणार आहे. त्यामुळे पाण्याची तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. मित्रांनो, इथे बघू शकाल की आपल्या जागेमध्ये असलेली विहीर. आता या ठिकाणी ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर आपण शेतकरी असाल तर लवकरात लवकर या आणि छोटीशी का होईना आंब्याची बाग परचेस करा, जी आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, इथे बघू शकाल की आपल्या प्लॉटच्या समोरच छानपैकी खाडी आहे. त्यामुळे या निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला एखादी इको टुरिझमसारखी ॲक्टिव्हिटी करायची असेल किंवा एखादा होमस्टे बांधायचा असेल, फार्म हाऊस बांधायचा असेल, आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी. मित्रांनो, अशा प्रकारच्या निसर्गाच्या सानिध्यात जागा मिळणं फार कठीण आहे आणि आज तर ती आंबाबाग मिळते आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही विचार करू नका, वेळ दौडू नका, लवकरात लवकर या आणि ही बाग परचेस करा. मित्रांनो, जवळपासचे बीचेस म्हणाल तर कशेळी बीच आपण सर्वांना माहीत असेलच. कशेळी बीच किंवा देवघळी बीच आपल्या जागेपासून मोजून सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे. वेत्ते बीच आपल्या जागेपासून आठ किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि गावखडी बीच एक मोजून पुन्हा आठ किलोमीटरच्या अंतरावरती. त्यामुळे देवघळी बीच, वेत्ते बीच आणि गावखडी बीच अगदी हाकेच्या अंतरावर तुम्हाला मिळत आहेत. मित्रांनो, टुरिझमच्या दृष्टीकोनातून अतिशय योग्य प्रकारचा आजचा प्लॉट आहे, कारण समोरच बघू शकाल की आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला छानपैकी खाडीचा व्ह्यू जो आहे, नजारा आहे, हा मिळत आहे. आता या ठिकाणी पाहायला गेलात तर महाकाली मंदिर आपल्या या जागेपासून बरोबर चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे आडिवऱ्यामधलं. या व्यतिरिक्त जे कनकादित्य मंदिर आहे कशेळीमधलं फेमस, ते देखील एक मोजून सहा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाकाली मंदिर असेल किंवा कनकादित्य मंदिर असेल किंवा देवघळी बीच असेल, हा प्रचंड फेमस आहे कोकणामध्ये पावस साईडला. त्यामुळे अतिशय टुरिझमच्या दृष्टिकोनातून योग्य असलेला आजचा प्लॉट आहे. त्यामुळे या तुम्हाला नुसती आंब्याची बाग पाहिजे तरी देखील आंब्याची बाग उत्तमच आहे. तुम्हाला टुरिझम करायचं आहे, इको टुरिझम करायचं आहे तर त्यासाठी देखील ही जागा अतिशय उत्तमच आहे. या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे पंचेचाळीस लाख रुपये, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. पंधरा लाख रुपये एकर या दरामध्ये तीन एकर पाच गुंठ्याचं या जागेचं व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे. तुम्हाला मित्रांनो ही बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून देईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.